अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे अंगारकी चतुर्दशी आणि श्रावण महिन्यामधली ही अंगारकी चतुर्दशी आलेली आहे. तर मी अशा पद्धतीने पूजेचं साहित्य घेतलेलं आहे. अंगारकी चतुर्दशी खूप महत्त्वाची असते. या दिवशी उपाय तापाय सेवा करणंही खूप गरजेचं असतं. आपल्या मुलांची शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, आपल्या घरात कोणत्याही प्रकारचे विघ्न येऊ नयेत, संकट येऊ नयेत, सर्व प्रकारच्या विघ्नातून आपण संकटमुक्त व्हावं, त्यासाठी आपण गणपती बाप्पांना प्रार्थना करत असतो. ज्यांच्याकडून 12 महिन्याच्या संकष्ट चतुर्थी होऊ शकत नाही त्यांनी ही सगळ्यात मोठी अंगारकी चतुर्दशी करायची असते. म्हणजे 12 महिन्याच्या चतुर्दशीचं पुण्य आपल्याला या चतुर्दशीच्या दिवशी मिळत असते. जर कोणाला चतुर्दशी करायला जर सुरुवात करायची असेल तर आपण या दिवसापासून सुरुवातही करू शकतो. तर काय करायचं, सर्वप्रथम आपल्याला सगळं साहित्य गोळा करायचं. गणपती बाप्पांना आवडत्या दुर्वा, लाल फूल जास्वंदाचे आणि श्रावणी महिना असल्याकारणानं बेल, त्याच्यानंतर काही फुलं, त्यासोबतच आपण सर्व पूजा करत असतो चतुर्दशीच्या दिवशी. पण रिद्धी सिद्धी पूजा सगळेजण विसरून जातात. तर रिद्धी सिद्धी पूजा कशी करायची, त्यानंतर इथं पंचामृत घेतलेलं आहे, तुपाचा दिवा घेतलेला आहे, गुळाचा नैवेद्य घेतलेला आहे, पाणी, जानवं, कापसाचे वस्त्र, अष्टगंध, रिद्धी सिद्धीसाठी सुपारी आणि एक गणपतीसाठी विड्यासाठी सुपारी. गणपती बाप्पांना आवडतं गुलाबाचं अत्तर, तर ते अत्तरसुद्धा मी पूजेमध्ये घेतलेलं आहे. पाणी घेतलेलं आहे, एक लोटा भरून पाणी घेतलेलं आहे. तर आणि इथे सर्वप्रथम पूजा करत असताना दीप प्रज्वलन करायचं असते. दिव्याची पूजा आपल्याला सर्वप्रथम करायची असते. तर या पद्धतीने दिवा असा ठेवायचा. चौरंगाच्या किंवा पाटाच्या आग्नेय कोनात दिवा प्रज्वलित करायचा असते, कारण प्रत्येक पूजा आपण दिव्याच्या साक्षीनेच करायच्या असतात. तर या पद्धतीने आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दीप प्रज्वलन झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाला स्नानासाठी आपल्याला अभिषेकासाठी पात्रात घ्यायचं असते. तर अशा खाली न ठेवता अक्षदा ठेवायच्या, त्याची हळदी कुंकू आणि गुलाल टाकून पूजा करायची आणि त्यानंतर गणपती बाप्पांना तिथे विराजमान करायचं आणि गणपती अथर्वशीर्ष म्हणून गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा असतो. तर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष जर येत नसेल तर तुम्ही ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करून गणपती बाप्पांची पूजा करू शकता.
तर आपण सर्वप्रथम थोडंसं पाणी टाकणार आहे आणि गणपती बाप्पांची पूजा करून घेणार आहे. तर तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणून गणपती बाप्पांचा अभिषेक करू शकता. गळती पात्रही तेथे लावू शकता. मी तुम्हाला फक्त पूजा दाखवत आहे कशी करायची. मी संध्याकाळी ही सेवा करणार आहे सगळी पुन्हा परत. फक्त व्हिडिओ लवकर पडावा, तुमच्यापर्यंत लवकर सेवा पोहोचवावी त्यासाठी मी तुम्हाला फक्त दाखवत आहे. हे तीर्थ सगळ्यांनी प्राशन करायचं आहे. जर तुमच्या घरी कोणी दूध वगैरे घेत नसेल तर हे पंचामृत तुम्ही बाजूला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गळती पात्र लावायचं आहे किंवा चमच्यानं थोडं थोडं पाणी घालत गणपती अथर्वशीर्ष म्हणून तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक करायचा असतो. अशा पद्धतीने दोन पाने ठेवायची. तुमच्याकडे जर विड्याची पाने असतील, खाऊची पाने असतील तर ते ठेवा, नाही तर मग एखाद्या झाडाचे पानंही तुम्ही ठेवले तरी चालतील. त्या पानाची पूजा वगैरे करून घ्यायची, गंध अक्षदा वाहून घ्यायच्या, हळद कुंकू वाहून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यावर आपल्याला गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. तर गणपती बाप्पांना आपला अभिषेक झाल्याच्या नंतर धुवून पुसून घेतलेला आहे आणि इथे आपण गणपती बाप्पांना विराजमान केलेला आहे. त्यांच्यासमोर त्यांच्यासाठी विडा ठेवायचा असतो, तर थोड्याशा अक्षदा टाकून या पद्धतीने सुपारी ठेवायची आणि या सुपारीची गणपती बाप्पा म्हणून स्वरूप म्हणून किंवा त्यांचा विडा म्हणून त्याची पूजा वगैरे करायची. त्याला अक्षदा, फूल, गंध, हळद, कुंकू आणि गुलाल वाहायचा असतो. त्यानंतर रिद्धी सिद्धीची पूजा सुद्धा आपल्याला करायची असते. त्या अगोदर आपण मूर्तीची पंचोपचार पूजा करून घेणार आहोत. तर गणपती बाप्पांना सर्वप्रथम आपल्याला चंदन अर्पण करायचं आहे. चंदन अर्पण केल्याच्या नंतर आपल्याला गुलाल अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांना गुलाल हा अतिप्रिय आहे. त्यानंतर हळदी कुंकू आपल्याला गणपती बाप्पांना वाहायचं असतं. आपण सुवासिनी स्त्रिया असतो, त्यामुळं आपल्याला हळदी आणि कुंकूसुद्धा गणपती बाप्पांना वाहायचं असतं. लाल फूल, जास्वंदाचे लाल फूल गणपती बाप्पांना खूप आवडते, तर ते फूल गणपती बाप्पांना वाहायचं असतं. तुम्हाला नाही मिळालं तर त्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं एखादं फूल गणपती बाप्पांना लाल कलरचं वाहू शकता. गणपती बाप्पांना लाल फूल खूप आवडते. आणि त्यानंतर श्रावण महिन्यातली चतुर्थी असल्याकारणाने आणि अंगारकी योग असल्याकारणाने आपण गणपती बाप्पांना हे बेलपत्र समर्पित करणार आहोत. तुम्हाला जर मुलासाठी, मुलं चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, तापटपणा करतात, ऐकत नाही, तर तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं तीर्थ त्या मुलाला देऊ शकता.
तुम्हाला लगेच अनुभव कळायला लागतील की मुलगा खूप शांत झालेला आहे म्हणून. त्यानंतर अशा दुर्वा असतात, तर या दुर्वाला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं असतं. एक वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा. त्यानंतर हे दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या असतात. तर कुठे कुठे ना गणपती बाप्पाच्या या दुर्वांना आहे ना आघाड्याचे पानसुद्धा लावायची प्रथा आहे. तर मी लावलेलं नाही आहे याला आघाड्याचं पान, मला मिळालं नाही त्या कारणानं. तर अशा पद्धतीने ह्या प्रत्येकी 3-3 पानाच्या दुर्वा असतात, म्हणजे एका काडीला 3 पानं असतात फक्त. आणि ह्या 21 दुर्वा असतात. संध्याकाळी आपण गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून 21 मोदक करत असतो. तर ह्या दुर्वा गणपती अथर्वशीर्ष म्हणून आपण गणपती बाप्पांच्या चरणी समर्पित करणार आहोत. बांधलेल्या दुर्वा असतात तर त्या सोडूनसुद्धा आपण गणपती बाप्पांना अर्पण करू शकतो. आणि त्यानंतर आपण रिद्धी सिद्धीची पूजा करणार आहोत. तर रिद्धी सिद्धीची पूजा करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पाच्या उजव्या बाजूला थोडेसे अक्षदा टाकायचे आहे आणि डाव्या बाजूला सुद्धा थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहे. आणि रिद्धी सिद्धी म्हणून त्यांचे स्वरूप म्हणून एक एक सुपारी, लाल पूजेची सुपारी आपल्याला ठेवायची आहे आणि त्यांना चंदन, हळदी, कुंकू वाहायचं आहे. रिद्धी सिद्धी ह्या गणपती बाप्पांच्या पत्नी होत्या, त्यांची पूजा त्यांच्यासोबत केली असता आपल्या घरात रिद्धी सिद्धी राहते, धन बरकत राहते, आयुरारोग्य राहते. त्यानंतर आपल्या घरात लक्ष्मी अखंड नांदत राहते. रिद्धी सिद्धी गणपती बाप्पासोबतच्या प त्यांच्या पत्नी आहेत, तर त्यांची पूजा आपण करणे खूप गरजेचं आहे. तर हे काही काही लोकांना ह्या गोष्टी माहीत असतात आणि काही लोकांना ह्या गोष्टी माहीत नसतात. त्यानंतर आपण गणपती बाप्पांना जानवं घालणार आहोत. आणि आपण वस्त्र बनवले होते गणपती बाप्पांसाठी, तर या पद्धतीनं पाच पाच ठिकाणी पाच प्रकारचं हे वस्त्र बनवलेलं आहे आणि मधामध्ये आपण गुलाल लावलेला आहे. तर गुलाल हा गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे, त्या कारणानं आपण या वस्त्राच्या मध्ये मध्ये गुलाल लावलेला आहे. हे कापसाचे वस्त्र असते, हे देवांना खूप अतिप्रिय असते. देवांना जर वस्त्र अर्पण करायचं असेल तर आपल्याला कापसाचं वस्त्रच बनवावं लागतं. त्यानंतर आपण गणपती बाप्पांना अत्तर शिंपडणार आहोत आणि हाताने थोडंसं आपल्याला गणपती बाप्पांना लावायचं सुद्धा असते. त्यानंतर रिद्धी सिद्धीला सुद्धा अत्तर लावायचं असते. गुलाबाचं अत्तर हे गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. महालक्ष्मीला सुद्धा गुलाबाचं अत्तर अतिप्रिय आहे. तर तुम्ही या पद्धतीनं पूजा करू शकता. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा असतो.
तर चुकूनही नैवेद्यावर तुम्ही आहे ना असा भरीव चौकोन काढायचा, त्यानंतर त्याच्यावर नैवेद्याची वाटी ठेवायची आणि त्याच्यावर गायत्री मंत्र म्हणून 3 वेळेस पाणी फिरवायचं. अशा पद्धतीने देवाला आपण नैवेद्य दाखवत असतो. त्यानंतर देवाला पाणी ठेवायचं पिण्याकरिता आणि अशा पद्धतीनं साध्या आणि सोप्या पद्धतीनं आपण अंगारकी चतुर्दशीची पूजा करू शकतो. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा आपल्याला करायची असते आणि त्यानंतर चंद्राची पूजा झाल्याच्या नंतरच आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. जर आपण चंद्रपूजा न करताच हा उपवास सोडला तर हा उपवास संपन्न होत नसतो, कारण चंद्राला तसं वरदानच दिलेलं आहे गणपती बाप्पांना की तुमच्या पूजा झाल्याच्या नंतरच माझा उपवास सुटेल, माझा उपवास हा परिपूर्ण होईल. तर अशा पद्धतीने आपण साध्या आणि सरळ पद्धतीने आपण गणपती बाप्पांची सेवा अंगारकी चतुर्दशीच्या दिवशी करू शकतो. तर तुम्ही गणपती स्तोत्रसुद्धा पठण करू शकता. तुम्हाला जर गणपती अथर्व शीर्ष जमत नसेल तर तुम्ही गणपती स्तोत्रसुद्धा या दिवशी म्हणू शकता. 21 वेळा म्हणा, 1 वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा, काही हरकत नाही. आपल्याला वेळेनुसार सेवा करायची असते. प्रत्येक गोष्टीला आपण जेवढा पाहिजे तेवढा वेळ देत नसतो, पण काही काही गोष्टी अशा असतात, काही काही सेवा अशा असतात की त्यांना तेवढा वेळ द्यावाच लागतो. त्या सेवा आहे ना तेवढ्याच वेळात परिपूर्ण होतात. तिच्यात एकही गोष्ट कमी पडली ना तर त्या सेवा परिपूर्ण होत नाहीत. पण गणपती बाप्पा हे आपले साधे भोळे शिवशंकराचे पुत्र आहेत. जसं त्यांचे वडील शिवशंकर हे साधे भोळे आहेत, खूप भोळं दैवत आहे महादेवाचं, तसंच गणपती बाप्पा हे खूप भोळे स्वभावाचे आहेत. त्या कारणानं तुम्ही अशा पद्धतीने सेवा करा. मुलांना गणपती अथर्वशीर्षाचं पाणी तुम्ही आवश्यक द्या. ते तीर्थ त्यांना प्राशन करायला सांगा, कारण त्या तीर्थाने काय होतं, मुलांची स्मरणशक्ती वाढायला लागते, अभ्यासात ते हुशार व्हायला लागतात. कारण ते तीर्थ खूप गरजेचं आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत आहे, बुद्धीचे देवता म्हणून गणपती बाप्पांना आपण ओळखतो. आणि गणपती बाप्पांची अशा प्रकारे जर सेवा तुम्ही केली तर नक्कीच तुमची मुलं शाळेत मार्कच कमावून दाखवतील तुम्हाला. आणि अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पाची सेवा करायची. त्यानंतर गणपती बाप्पाची आरतीसुद्धा घ्यायची. आपल्याला सुख करता दुःख हरता घ्या, तुम्हाला जी आरती येत असेल ती तुम्ही गणपती बाप्पाची आरती घ्यायची. त्यानंतर धूप दीप आणि कापूर गणपती बाप्पांना ओवाळायचा असतो आणि त्यानंतर घरातल्यांना सगळ्यांना कापराची आरती द्यायची असते. अशा पद्धतीने आणि साध्या सरळ सोप्या पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करू शकता. कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला आणि भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.